नमस्कार. लवकरच नवरात्रीचे उपवास चालू होत आहेत आणि त्यासोबतच मुलांनासुद्धा मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा सकाळी नाश्त्याच्या वेळी खाण्यासाठी काहीतरी पौष्टिक असायलाच हवं. म्हणूनच आज आपण थेंबभरही तुपाचा वापर न करता फक्त 2 साहित्य वापरून 3 महिने टिकणारे आणि झटपट तयार होणारे शेंगदाण्याचे लाडू बनवतोय. लाडू अगदी छान मऊसूद तयार होतात आणि हवाबंद डब्यामध्ये 3 महिने आहे असे छान टिकतात. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई घेताना लक्षात ठेवा, जाड बुडाची घ्यायची, म्हणजे शेंगदाणे छान खरपूस असे भाजले जातात. कढई गरम झाली की आता यामध्ये इथे मी अर्धा किलो इतके शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे मी गावठी वापरते, तुम्ही विकतचे वापरले तरीसुद्धा चालतील. आणि जर वाटीने मोजून घ्यायचे असतील तर या वाटीने 3.5 वाटी इतके हे शेंगदाणे मी घेतले आहेत. म्हणजे वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो आणि वाटीच्या प्रमाणामध्ये 3.5 वाटी. आता मीडियम टू लो फ्लेमवरती हे शेंगदाणे साल टचकेपर्यंत एकसारखे हलवत छान खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आतपर्यंत छान खरपूस असे भाजून घेतले ना की शेंगदाण्याचा उग्रवास येत नाही आणि हे लाडूसुद्धा छान 3 ते 4 महिने अगदी आहे असे टिकतात. आणि त्यासोबतच या लाडूचा तेलकट असा वाससुद्धा येत नाही आणि चवीलासुद्धा छान लागतात. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवर चमच्याने एकसारखे हलवत हे शेंगदाणे मी छान खरपूस असे भाजून घेतीये. थोड्याच वेळात या शेंगदाण्यांची जी टरफल आहेत ना त्याचा रंगसुद्धा तुम्हाला हलकासा बदललेला दिसेल. तर आणखी एक 2 ते 3 मिनटं हे शेंगदाणे मी भाजून घेते. तर इथे पहा, छान साल टचकेपर्यंत हे शेंगदाणे मी खरपूस असे मीडियम टू लो फ्लेमवर भाजून घेतले आहेत. तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता आणि शेंगदाण्यांचा रंगसुद्धा पाहू शकता. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे शेंगदाणे एखाद्या मोठ्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये किंवा खोलगट अशा बाउलमध्ये काढून घ्यायचे. इथे मी परात घेतली आहे, परातीमध्ये हे शेंगदाणे मी काढून घेणार आहे. शेंगदाणे परातीमध्ये काढून घेतले की हाताने अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आणि हे शेंगदाणे हलकेसे कोमट होईपर्यंत थंड करून घ्यायचे. या ठिकाणी मीडियम टू लो फ्लेमवर म्हणाल तर एक 7 ते 8 मिनटं हे शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत. तर इथे पहा, शेंगदाणे पूर्णपणे थंड झाले आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याची साल काढून घेऊ शकता, पण मी शेंगदाण्याची साल काढून घेत नाही, कारण शेंगदाण्यापेक्षा शेंगदाण्याच्या सालीमध्ये बऱ्याच प्रमाणात अनेक वेगवेगळ्या प्रकारची जीवनसत्व, पौष्टिक तत्व असतात. त्यामुळे शेंगदाण्यांसोबतच शेंगदाण्याची सालसुद्धा आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. त्यामुळे मी तरी शेंगदाण्याची साल काढून घेणार नाहीये, हे शेंगदाणे मी असेच वाटून घेणार आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत, म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत हे आपल्याला एक 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि जाडसर असं हे शेंगदाण्याचं कूट आपल्याला बनवून घ्यायचं आहे. शेंगदाणे सुरुवातीलाच म्हणजे या स्टेपलाच पूर्णपणे बारीक करून घ्यायचे नाहीत, थोडेसे जाडसरच ठेवायचे.
तर इथे पहा, शेंगदाणे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत मिक्सरला फिरवून घेतले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता छान जाडसर असं वाटून घेतले, पूर्ण बारीकसुद्धा केलं नाहीये. आता याच पद्धतीने राहिलेले शेंगदाणेसुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायचे. लक्षात ठेवा, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचं आहे आणि शेंगदाणे सुरुवातीला जाडसरच वाटून घ्यायचे आहेत का ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर आता हे शेंगदाणेसुद्धा आपण वाटून घेऊयात. तर इथे पहा, भाजून घेतलेले सर्व शेंगदाणे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत जाडसर असे वाटून घेतले आहेत. आता काय करायचं, हे वाटून घेतलेले जे शेंगदाणे आहेत ते पुन्हा मी या परातीमध्ये काढून घेणार आहे, कारण आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. अशा बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये तो व्यवस्थित मिक्स करता येणार नाही. तर इथे वाटून घेतलेले सर्व शेंगदाणे मी परातीमध्ये काढून घेतले आहेत. आता यामध्येच इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी अर्धा किलो गूळ घेतला आहे. म्हणजे जेवढे तुम्ही शेंगदाणे घ्याल ना त्या समप्रमाणामध्ये तुम्हाला या ठिकाणी गूळ वापरायचा आहे. म्हणजे जर तुम्ही 1 किलो शेंगदाणे घेतले तर त्यासाठी तुम्हाला 1 किलो गूळ वापरावा लागेल आणि हे प्रमाण बरोबर आहे. आणि जर वाटीने म्हणाल तर 2.5 वाटी इतका हा गूळ आहे. गूळ मी चिरून घेतला आहे. आता हा गूळ एकसारखा या वाटून घेतलेल्या शेंगदाण्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व गूळ मी यामध्ये छान एकसारखा मिक्स करून घेतला आहे. पण गुळाचे खडे तुम्हाला यामध्ये मोठे दिसतच असतील, त्याबरोबरच हवी अशी याला बाइंडिंगसुद्धा आलेली नाहीये. तर त्यासाठी काय करायचं, पुन्हा एकदा हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला फिरवून काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील किंवा घालायचे असतील आणि ते सुद्धा तुपामध्ये न भाजता, तर तुम्ही हलकेसे रोस्ट करून म्हणजे भाजून यामध्ये घालू शकता आणि मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत ते सुद्धा शेंगदाण्यासोबत वाटून घेऊ शकता. तर इथे पहा, 1-2 पळी इतकं हे मिश्रण या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले. आता पुन्हा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत 1-2 ते 3 सेकंद हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता गूळसुद्धा पूर्ण यामध्ये मिक्स झालाय, बारीक झालाय, अजिबात यामध्ये गुळाचे खडे दिसत नाहीयेत. त्यासोबतच तुम्ही वरूनच पाहू शकता हे जे मिश्रण आहे याला छान अशी बाइंडिंगसुद्धा आली आहे. आणि जे शेंगदाणे आहेत ना ते तुम्ही पाहू शकता जास्त बारीकसुद्धा झाले नाहीयेत, परफेक्ट असं हे मिश्रण तयार झाले. आता याच पद्धतीने जे राहिलेलं मिश्रण आहे ते सुद्धा थोडं थोडं या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा आणि जाडसर असं वाटून घ्यायचं. फक्त गूळ बारीक होतो, शेंगदाणे थोडेफार मोठे राहतातच. तर इथे पहा, सर्व मिश्रण मी मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत रवाळ असं वाटून घेतलं आहे. गूळ छान असा यामध्ये मिक्स झाला आहे. तरीसुद्धा आता काय करायचं, हे जे तयार मिश्रण आहे ना ते एका परातीमध्ये पुन्हा काढून घ्यायचं, कारण हे आपण थोडं थोडं करून वाटून घेतले, एकसारखं अजूनही मिक्स करून घेतलं नाहीये. तर इथे सर्व मिश्रण मी या परातीमध्ये काढून घेतले.
आणि आता पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आपण एकसारखं खालून मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य म्हणजे यामध्ये जो आपण गूळ घातलाय ना तो एकसारखा मिक्स झाला पाहिजे, छान एकजीव झाला पाहिजे. या पद्धतीनेच हे खालून एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने जर कुठे तुम्हाला गुठळ्या झालेल्या वाटत असतील तर त्यासुद्धा तुम्ही हाताने फोडून घेऊ शकता आणि गुठळ्या म्हणजे हे जे मिश्रण आहे ते मोकळं करून घेऊ शकता. तर इथे पहा, सर्व मिश्रण मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय, छान एकजीव झालं आहे. आणि हातामध्ये हे मिश्रण घेतल्यानंतर हलक्या हाताने जरी प्रेस केलं, मूठ वळली तरी छान मूठ वळली जातीये, गोळा तयार होतोय. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. आता या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि हलक्या हाताने हा लाडू वळून घ्यायचा. अगदी पटकन हा लाडू वळला जातो, जास्त जोर द्यायची सुद्धा गरज नाहीये. आणि अगदी लहान मुलं सुद्धा तुम्ही जोडीला घेऊन हे लाडू बनवू शकता, इतके बनवायला सोपे आहेत. आणि 1 किलो जरी हे लाडू तुम्हाला बनवायचे असले ना तरी अगदी 10 ते 15 मिनिटात पाहिजे इतके लाडू हे बनवून तुम्ही घेऊ शकता. इतके पटापट हे लाडू बनवून तयार होतात. तर इथे पहा, एक लाडू मी बनवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर आणि दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतो आहे. सर्व लाडू बनवून झाल्यानंतर लाडू मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते, तुम्ही आतून सुद्धा हा लाडू पाहालच. आता याच पद्धतीने राहिलेले लाडू सुद्धा मी बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, सर्व लाडू मी बनवून घेतले आहेत, एकदम परफेक्ट एकसारखे हे लाडू तयार झाले आहेत, छान मौसूद आहेत. अगदी वयोवृद्ध आजी आजोबा सुद्धा सहज खाऊ शकतात. आणि आतून सुद्धा या लाडूचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, काय मस्त आहे. त्यासोबतच तुम्ही पाहू शकता लाडू छान दाणेदार तयार झाला आहे आणि छान मौसूद तर आहेच. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही यामध्ये 2 ते 3 चमचे तुपाचा वापर करू शकता. पण तूप घातल्यामुळे काय होतं, थोडे दिवस झाले की या लाडवांचा वास यायला लागतो आणि त्यामुळे हे लाडू खाऊ वाटत नाही. त्याच्या उलट शेंगदाण्यामध्ये आधीच तेलाचं प्रमाण असतं आणि त्यामुळे हे लाडू अजिबात खराब होत नाहीत, अगदी 3 ते 4 महिने आहे असे छान टिकतात. तर तुम्ही सुद्धा या नवरात्रीच्या उपवासामध्ये खाण्यासाठी हे शेंगदाण्याचे लाडू नक्की बनवून पहा. त्यासोबतच मुलांना मधल्या वेळेत किंवा सकाळी नाश्त्याला सुद्धा जरी तुम्ही हा एक लाडू दिला ना तरी मुलांमध्ये दिवसभर एनर्जी राहील. आणि तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.